गिनीज बुक वर्ल्ड रेकॉर्डच्या नावावर अमरावतीत फसवणूक झाल्याचा गंभीर प्रकार उघडकीस. नागपूरच्या मनीष पाटील फाउंडेशनकडून संगीत कलाकारांची फसवणूक. अमरावतीत जानेवारी महिन्यात सतत 18 दिवस गीतगायनाचा कार्यक्रम झाला होता. या कार्यक्रमाचं गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंद करून देतो यासाठी मनीष पाटील यांनी कलाकारांकडून पैसे उकळले. तब्बल 7 महिन्यानंतरही 18 दिवस गीतगायन केल्याचं रेकॉर्ड केल्यानंतर गिनीज बुकात नोंद न झाल्याने फसवणूक झाल्याचा प्रकार उघडकीस आला. फसवणुकीप्रकरणी गाडगेनगर ठाण्यात अमरावती जिल्हा संगीत कलाकार संघाकडून तक्रार केल्यानंतरही पोलिसांकडून कारवाई होत नसल्याचा आरोप यावेळी कलाकारांकडून करण्यात येतो आहे. या संदर्भात आराध्या फाउंडेशनच्या स्वामिनी तायडे यांनी अधिक माहिती दिली.
नमस्कार, मी स्वामिनी दिनकर तायडे. अमरावती जिल्ह्यामध्ये 401 तासाचा वर्ल्ड रेकॉर्ड आम्ही केला होता जानेवारीमध्ये. तो 18 दिवस 18 रात्र चालला, ज्यामध्ये स्वराध्या एंटरटेनमेंट त्यांची संपूर्ण टीम आणि जवळपास 650 कलाकारांनी मिळून हा वर्ल्ड रेकॉर्ड केला. त्यात मनीष पाटील ही व्यक्ती आहे जी वर्ल्ड रेकॉर्डचा आणि गिनीज वर्ल्ड रेकॉर्डचा ज्युरी मेंबर आहे अशी सांगते आणि मी तुम्हाला गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड करून देतो अशी सांगते. मी बँकेचा मॅनेजर आहे असं भासवते आणि आपल्याला गिनीज वर्ल्ड रेकॉर्डला पैसे द्यायचे आहे म्हणून त्यांनी आमच्याकडनं जवळपास 12 लाख गोळा केले आणि ही 12 लाखाची फसवणूक झाली हे आत्ता आमच्या लक्षात आले म्हणून आम्ही याच्या विरुद्ध आता आवाज उठवतो आहे. गेली 15 दिवसाआधी आम्ही अमरावती गाडगेनगर पोलीस स्टेशनमध्ये या व्यक्तीबद्दल तक्रार दिली आहे आणि जवळपास 2009 पासून या व्यक्तीचे फ्रॉड आता जवळपास उघडकीस येत आहेत, परंतु अजूनपर्यंत पोलीस प्रशासनाने कुठल्याही प्रकारची दखल आमच्या या रिपोर्टची घेतलेली नाही आणि मनीष पाटील ही व्यक्ती खुलेआम अमरावतीमध्ये वावरते आणि अनेक वर्ल्ड रेकॉर्डचं आश्वासन लोकांना देते आहे. आम्ही जवळपास या व्यक्तीला 12.5 लाख रुपये दिलेले आहेत, जे अनेक ज्याचे प्रूफ आमच्याकडे आहेत ऑनलाईन ट्रान्झॅक्शनचे. 1,75,000 जी नागपूरची व्यक्ती आहे सुनैना खाडे या व्यक्तीने डायरेक्ट त्यांना दिलेले आहेत आणि पवन सोलंकी जे सांगतात की मी वर्ल्ड रेकॉर्डचे CEO आहेत त्यांना बोलवण्यासाठी सुद्धा आम्ही 1.5 लाख रुपये असे एकूण 12 लाख आम्ही त्यांना दिलेले आहेत. नागपूरमध्ये अनेक घोटाळे त्यांच्या नावाने उघडकीस येत आहेत आणि नागपूरला सुद्धा जे ज्यांच्यासोबत ह्या फसवणुकीच्या काही घटना घडल्या आहेत ते लोकसुद्धा आम्हाला जोडलेले आहेत आणि म्हणून अमरावती कलाकार संघटना आणि अमरावती साऊंड संघटना यांच्या वतीने आम्ही अमरावती गाडगेनगर पोलीस स्टेशनमध्ये परत या केसबद्दल किंवा या आमच्या तक्रारीबद्दल काय त्यांनी पाऊल उचलले आहे याबद्दल विचारणा केली, पण अजून देखील पोलीस प्रशासनाने कुठल्याच प्रकारची कार्यवाही या व्यक्तीवर केलेली नाही. तरी आम्ही आपणा सगळ्यांना विनंती करतो की लवकरात लवकर या व्यक्तीबद्दल कार्यवाही व्हावी आणि ज्या सामान्य कलाकार आहेत तर त्यांना सुद्धा विनंती करते की मनीष पाटील फाउंडेशन नागपूर या व्यक्तीच्या कुठल्याच प्रकारच्या जाळ्यात आपण अडकू नये. आमची फसवणूक झाली, आपली फसवणूक होऊ नये, हाच आमचा उद्देश आहे.